नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही. तो व्यक्तिमत्वातूनच आपल्या सिद्ध होत असतो. विश्वास किती छोटा शब्द आहे, वाचायला सेकंड लागतात, विचार करायला मिनिट लागतात, समजायला दिवस लागतात आणि सिद्ध करायला आयुष्य कमी पडत असतं. जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात ते तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. माऊली बोलतात, परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं आणि कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणी शिकवू शकत नाही. आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्यांकडे काय आहे ते पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. लक्षात असू द्या, स्वार्थ मनुष्य हे क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही. कष्टासोबत प्रामाणिकपणा असेल तर यशालाही पर्याय नाही. स्वामी भक्तांनो, अहंकार कोणाला चुकलेला नाही आहे. त्याचे पण दोन चेहरे असतात, एक म्हणजे स्वाभिमान आणि दुसरा म्हणजे गर्व. अहंकाराचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो तेव्हा तो फक्त विनाशाला निमंत्रण देत असतो. परिणामांची पर्वा न करता केलेली कृती तुम्हाला अपयशाकडे नेते, पण परिणामाची पर्वा करून केलेली कृती तुम्हाला यशस्वी बनवत असते. वेळ, सत्ता, संपत्ती आणि शरीर साथ देवो न देवो, परंतु चांगला स्वभाव, समजूतदारपणा आणि चांगले संबंध कायम आयुष्यभर साथ देत असतात. माऊली बोलतात. तर स्वामी भक्तांनो, असाच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. नम्रपणा हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त किमती व मौल्यवान आहे. जो ज्याच्याकडे आहे त्याच्याभोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरी तो आयुष्यात नक्कीच यशस्वी होत असतो. निष्ठून चाललेलं काही हातास लागण्याआधी तरी मना नको निष्कारण लागू चिंतेच्या नादी. आयुष्य वाहते म्हणून बेचैन उगा का व्हावे, ओंजळीत येईल तितके आपले धरुनी आपणही चालावे. डोळे तर सगळ्यांचेच सारखे असतात, पण दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच माणसाला माणसांपासून वेगळं करत असतो. दुसऱ्यांची मदत करण्यासाठी कोणाकडेही वेळ नसतो, परंतु दुसऱ्यांच्या कामात व्यत्यय आणण्यासाठी सर्वांकडे वेळ असतो. एवढ्या लवकर जगातील कोणतीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसांची वृत्ती आणि दृष्टी बदलत असते.
समाजाला घाबरायचं ठरवलं तर कोणत्याही समस्या सोडवता येत नाही. स्वतःचं आयुष्य स्वतःला जगावं लागतं आणि समस्या सोडवल्याशिवाय जगता येत नाही. स्वतःच्या समस्येपेक्षा समाज श्रेष्ठ आहे असं मानले की जगणं हीच समस्या होते. त्याचप्रमाणे स्वतःच्या अस्तित्वापेक्षा समस्या मोठी आहे असं मानलं तर समस्या कधीच सुटत नाही. फुलाला वाढायला ज्या प्रकारे सूर्यकिरणांची आवश्यकता असते, तसेच मनुष्याच्या प्रगतीसाठी चांगल्या विचारांची आवश्यकता असते. तुमच्या गुणवत्तेवर किंवा क्षमतेवर कोणीही शंका घेत असेल तर मुळीच कमीपणा वाटू देऊ नका. कारण लोक नेहमी सोन्याच्या शुद्धतेवरच शंका घेतात, लोखंडाच्या नाही. नाती ही किती नैसर्गिकरित्या तुटत नाहीत, कारण ते मरते एकतर तिरस्काराने आणि दुसरे दुर्लक्ष केल्यामुळे, तिसरे गैरसमजामुळे आणि चौथे लोकांनी कान भरल्यामुळे. नात्यांमध्ये विश्वास ठेवा व नाती प्रेमाने जपा. अहंकार कोणाला चुकलेला नाही आहे. त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. गर्व कशाचा करताय? मेल्यावर आपलेच आपल्याला शिवल्यानंतर हात धुतील. लक्षात असू द्या, आयुष्यात काही अशा गोष्टी घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोय. म्हणूनच जो तुमची किंमत करतो त्याला जपा. ज्याच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. कोणाच्या मनात आपल्याबाबत काय विचार आहेत याबाबत जर आपण विचार करत असाल तर नेहमीच सुखही कमी व दुःख जास्त होईल. कारण माणसं वरून जशी दिसतात आतून तशी नसतात. खायचे आणि दाखवायचे दात नेहमी वेगवेगळे असतात. त्यामुळे विचार जर फक्त करायचा असेल तर स्वतःच्या बाबतीत नेहमी विचार, दुसऱ्यांना त्या विचारात आणले तर त्रास हा होणारच, हेच स्मरणात धरा. आपण जिवंत असू तोपर्यंत ही दुनिया सुंदर दिसत असते व सुंदर दुनियेचा अनुभव घेण्यासाठी आपली काळजी आपणच घेणे फार महत्त्वाचे असते. कमी वय, मोठा संघर्ष, अमर्यादित संकटे, पण यशस्वी होण्याची जिद्द असली पाहिजे. माऊली बोलतात, माणसाचे समोर बघायचं की मागे ह्यावरच पुष्कळचं सुखदुःख अवलंबून असतं. अशा व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवा जी व्यक्ती आपल्या अंतःकरणातील तीन गोष्टी ओळखलेल. एक, हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील. आयुष्य एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या अनेक स्टेशनवर थांबते आणि आपल्या अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक प्लॅटफॉर्मवर उतरायला ती भाग पाडत असते. माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो. आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेत असतो. एका थेंबासारखं जीवन असतं मनुष्याचं, पण अहंकार समुद्रापेक्षाही मोठा असतो. नशीब नशीब म्हणतो आपण, पण तसं काहीही नसतं. कर्म करत राहिलं की समाधान मिळत असतं. हातावरच्या रेषाचं काय तसंही विशेष नसतं, कारण ज्यांचे हातच नसतात भविष्य त्यांचंही असतं.
चांगल्या गोष्टी कोणालाही जास्त वेळ सांगत बसू नये, कारण एका विशिष्ट वेळेनंतर तुमची चांगली गोष्ट फक्त बडबड समजली जात असते. जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून जावं की तुम्ही एक पाऊल पुढे चालला आहात. माणसाने सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवणं, बस एवढंच ना. परंतु मला वाटतं माणसानं आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावं. जिथं जावं त्याचं सोनं करून यावं. श्रीकृष्णाने खूप मोठी गोष्ट सांगितली होती. जर तुम्ही कर्म कराल तर देवाकडून तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला द्यावेच लागेल. कोणत्याही विचाराच्या दोन बाजू, एक सकारात्मक व दुसरी नकारात्मक. आता तुम्ही कोणती घेता त्यावरून सुद्धा तुमचे शहाणपण सिद्ध होत असते. कुठे जिंकायचं आहे व नक्की कोणत्या क्षणी हारायचं आहे हे ज्याला समजतं त्याला हरवणं सर्वात जास्त अवघड असतं, कारण अशा लोकांच्या पराभवात सुद्धा मोठा विजय हा लपलेलाच असतो. भिक्षापत्र भरलं जाऊ शकतं, पण इच्छापत्र कधीही भरत नाही. समाधानाचं खरे सुख आहे हे ज्याला समजलं तोच या संसारातील खरा सुखी आहे. आयुष्यात जेव्हा वादळ येतात तेव्हा मातीत पाय घट्ट रुतून उभं राहायचं. प्रश्न वादळाचा नसतो, ते जेवढ्या वेगाने येतात तेवढ्या वेगाने निघूनही जातात. आपण किती सावरलो आहे हे फक्त जास्त महत्त्वाचं असतं. कल्पनेच्या जगात जगणाऱ्या माणसाला जेव्हा सत्याचा जोराचा ठसका लागतो तेव्हाच माणूस वास्तवाच्या दुनियेत समजून येत असतो. दुःख नेहमी आपलेच देतात, कारण परक्यांना काय माहिती तुम्हाला सर्वात जास्त त्रास कोणत्या गोष्टीचा होत असतो. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळाल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावरच यश अवलंबून असते. स्वतःची तुलना इतरांशी करून स्वतःचा अपमान करू नका. या ब्रह्मांडात तुम्ही अतुलनीय आहात हे कधी विसरू नका. जर तुम्हाला आयुष्यात एकटे वाटत असेल तर हे ऐका, धैर्य वाढवण्यासाठी अनमोल शब्द. स्वामी भक्तांनो, आयुष्यात जवळच्या व्यक्तीने केलेला विश्वासघात आणि योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याला विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडत असतात. दोन गोष्टी कधी संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. हारला तरी चालेल, फक्त जिंकणाऱ्यांनी स्वतःहून म्हटलं पाहिजे, हा खेळ आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता. माऊली बोलतात, उगाच रुसण्यात पण वेगळीच मजा असते. फक्त मनधरणी करणारी व्यक्ती आपल्याला हवी असते. जग गरजेनुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हा होईल जेव्हा तुमची गरज असेल. तुम्ही आयुष्यात किती माणसे जोडली यावरून तुमची श्रीमंती कळते. तुमची फसवणूक झाली यात काहीही चूक नाही. चूक त्या लोकांची आहे ज्यांना तुमच्या विश्वासाची किंमत कळाली नाही.
स्वामी भक्तांनो, तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हळूहळू एक एक शब्द तुम्ही नीट ऐका. प्रत्येक वाक्यात किती अर्थ दडलेला आहे ते. अश्रू सांगून जातात दुःख किती आहे, विश्वास सांगून जातो जोडीदार कसा आहे, गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे, संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे, वाचा सांगून जाते माणूस कसा आहे, संवाद सांगून जातात ज्ञान किती आहे, ठेच सांगून जाते लक्ष कुठं आहे, डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे, स्पर्श सांगून जातो मनात काय आहे आणि वेळ दाखवते नातेवाईक कसे आहेत. भावकीतली चार माणसं एका दिशेने तेव्हा चालत असतात जेव्हा पाचवा खांद्यावर असतो. संपूर्ण आयुष्य आपण याच विचारात जगत असतो की लोक काय म्हणतील, आणि शेवटी लोक हेच म्हणत असतात की राम नाम सत्य हे. माणसाची कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा, कारण तिरडी उचलण्याच्या वेळी तिरस्कार करणारे सुद्धा रडत असतात. मेल्यावर माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे आणि जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही, हीच खरी जगाची व्यथा आहे. म्हणून माणसांना जिवंतपणे समजून घ्या. मेल्यावर समाधीवर फुलं वाहण्यात काहीच अर्थ नसतो. चांगल्या माणसांवर एवढा विश्वास ठेवा जेवढा आपण आजारपणात औषधांवर ठेवत असतो, कारण औषध जरी कडू असलं तरी ते आपल्या फायद्याचेच असते. भक्तांनो, जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत तुम्ही रुसू नका. एक फुल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस तुमचे नक्कीच सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण शब्बासकी आणि धोका हे दोन्हीही पाठीमागूनच होत असतात. तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमची इमेज कितीही चांगली बनवण्याचा प्रयत्न केला तरी क्वालिटी समोरच्या व्यक्तीच्या मनाच्या क्लिअरिटीवरूनच अवलंबून असते. टेन्शन घ्यायचं नाही, आयुष्य बिनधास्त जगायचे. कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे मागे वाईट चिंतायचेही नाही, कोणाचे मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणासाठी वाईट वाटून घ्यायचंही नाही. लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कोणी काही डोक्यात भरवले की तोंड पाडून बसतात आणि कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. आजकाल लोक देवावर पण नाराज होतात, तर तुम्ही कोण? लक्षात असू द्या, माणूस मेल्यानंतर सुरू होणारे फॅनपेज, दिली जाणारी उदाहरणे आणि उदात्तीकरण तो असताना हवं असतं त्याला हे कळत नाही. आणि आपल्या काही कमी पडतो आपण गोष्टी समजून घेताना मग कोणीतरी ऐकून जातो, जो आपला वाटतो तेच सत्य होऊन बसतं. मागे ओशाला ऐकून दोन सगळं काही संपले असं वाटतं तेव्हा एकच लक्षात ठेवायचं, आपण शिल्लक आहोत याचा अर्थ अजून बरंच काही बाकी आहे. सोन्यामध्ये माती मिसळली तर आपण फार तर त्याला अशुद्ध सोनं म्हणू. माती मिसळली गेली म्हणून त्याचं सुवर्णतत्व नष्ट होत नाही, कारण मातीचं राखेत रूपांतर होऊ शकतं आणि शुद्ध सोनं बनूही किंवा लागूही शकतं. त्याचप्रमाणे काळाच्या ओघात विषाद नाहीसा होऊ शकतो. माणूस विषादाच्या अगोदर खोल दरीत जरी बुडाला तरीसुद्धा परतीचं पाऊलवाट उपलब्ध असते. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर त्याच्या वागण्यातून खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाहीत गेला तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तर एक त्याचा काहीच उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि कुठे खोटं आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते, एक परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दुसरं म्हणजे अंतःकरणातील देवपण. हा संपला की माणूस संपला. चांगल्या माणसांची कधी परीक्षा घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले जात नाही, पण निष्ठून शांतपणे तुमच्या आयुष्यातून ते निघून जात असतात. स्वामी भक्तांनो, कधी कधी जीवनात इतकं बेधुंद व्हावं लागतं, दुःखाचे काटे टोचतानाही खळखळून हसावं लागतं. जीवन यालाच म्हणायचं असतं. दुःख असूनही दुखवायचं नसतं, मात्र पाण्याने भरलेल्या डोळ्यांना पुसत आणखीन आपण हसायचंच असतं. आपलं अस्तित्व नेहमी स्वच्छ असावं, मग ते आरशात पाहताना असो किंवा नजरेत असो. कधी कधी माणसं इतकी कठोरपणे वागतात, सुखाची फुले पसरली कितीही आपण त्यांच्या वाटेवर तरी ते मात्र आपल्या दुःखांच्या काट्यांवर चालायला लागत असतात. मदतीचा रिचार्ज मारायला माणूस आपल्याकडे तेव्हाच येतो जेव्हा आपल्याकडेही माणुसकीचा बॅलन्स पुरेसा असतो. स्वामी भक्तांनो, यश साजरं करणं ठीक आहे, पण त्यापेक्षा महत्त्वाचं आहे अपयशातून धडा शिकणं. आपल्यावर झालेल्या टीकेला घाबरू नका, कारण टीकेला जो टिकतो तोच या जगात खरा टिकत असतो. कौतुकाचा सोहळा तोपर्यंत साजरा केला जातो जोपर्यंत तुमची गरज असते. एकदा का गरज संपली की वेळात वेळ काढून निंदेची खिरापत घरोघरी वाटली जात असते. कधीतरी स्वतःचे अश्रू स्वतःच पुसून स्वतःच स्वतःला समजावून स्वतःला हवे थोडंसं चालावं. आपल्या मनाला स्वतःचा शोध त्यावेळी नक्कीच लागेल. समजणं आणि समजून घेणं यात खूप फरक आहे. समजण्यासाठी बुद्धी लागते आणि समजून घेण्यासाठी मन लागत असते. कोणाचे कान भरून आणि कोणाबद्दल काड्या करून कधीच स्वतःचं अस्तित्व निर्माण होत नाही. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि निमित्तमत्ता साफ असावी लागत असते.
काय सगळं काही संपले असं वाटतं तेव्हा एकच लक्षात ठेवायचं, आपण शिल्लक आहोत. दुःखाने अजून सामर्थ्यवान बनवलं, भीतीने अजून शूर बनवलं, अपयशाने अजून महत्त्वाकांक्षा बनवलं. रडू नका, हे आपल्या आयुष्याचा एक छोटासा भाग होता हे समजून सोडून द्या. जे होईल ते होऊन गेलं. वेळ कोणासाठी थांबत नाही, मग तुम्ही का त्यांच्यासाठी आपला वेळ फुकट घालत आहात? नियती ज्याप्रमाणे एखाद्याचं आयुष्य अपूर्ण ठेवते, त्याचप्रमाणे कोणाचा सहवास लाभल्यामुळे ते पूर्ण होईल ह्याचं उत्तर पण नियतीजवळच असतं. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात ना, त्यांची प्रगती ही कायमच होत असते. शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनेकडे वळवणे म्हणजेच शिक्षण असतं. इतिहास बदलता येत नसेल तर निमूटपणे अभ्यास करून तुम्ही यशस्वी व्हा. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी आपण स्वतः उन्हात उभे राहावे लागते. स्वामी भक्तांनो, वेळ हा कसाही निघून जातो, तो तुमचे आयुष्य घडवण्यात घालवा किंवा इथे तिथे हिंडण्यात फिरण्यात. शेवटी विचार तुम्हाला करायचा, कारण हे तुमचे आयुष्य आहे. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवरच होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. अन्याय करणे आणि पाप, होणारा अन्याय सहन करणे किंवा उघड्या डोळ्यांनी पाहणे हेच महापाप. लक्षात ठेवा, सर्वात मोठा अपराध अन्याय सहन करणं आणि चुकीच्या लोकांसोबत तडजोड करणं. रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे मात्र चुकीचं असतं. विश्वास ठेवा की श्रम, संयम, सकारात्मक विचार आणि नियम कधीच धोका देत नसतात. तर स्वामी भक्तांनो, विश्वास हा आपला स्वतःवर आणि नजर आपली समोरच्यावर असली की कोणी कितीही आपल्यासाठी षडयंत्र करू द्या, हमखास मार्ग हा सापडतच असतो. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, कौतुक करायला शब्द अपुरे पडतात, मग रागवताना ते कुठून येतात? देव प्रत्येक पक्ष्यांच्या चोचीसाठी घास निर्माण करतो, पण तो त्याच्या घरट्यात आणून देत नाही. दुसरी पायरी वर जाताना पहिल्या पायरीची मोह सोडावाच लागत असतो. निंदा हे घराभर असते, पण लक्ष हे आपलं आपण सोडायचं नसतं. असं म्हणतात की आपण चांगलं असलं की सगळं जग चांगलं वागतं, पण एक खरं सांगू, आपण जेवढं जास्त चांगलं वागू ना, लोक आपला तेवढाच गैरफायदा घेत असतात. लक्षात असू द्या, अन्याय झाला असं वाटून दुबळी आणि भित्री माणसं सुडाची भाषा बोलतात. समर्थ आणि ताकदवान माणसं क्षमा करतात आणि हुशार माणसं फक्त दुर्लक्ष करत असतात. माऊली बोलतात, कितीही वाईट वेळ आली तरी इमानदारी सोडू नका. धन आलं तरी नीती सोडू नका. अधिकार आला तर गैरवापर करू नका. क्रोध आला तर कोणाला अपशब्द बोलू नका.
उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर आणि माहिती जास्त नसेल तर शब्दांवर नियंत्रण हे आपले असलेच पाहिजे. जे लोक त्यांच्या विचारसरणीत व कृतीत सत्याच्या मार्गावर चालतात त्यांच्यावर तो दया करतो, त्यांना त्यांची दया येत असते. कोण म्हणतं फक्त हृदय जळतं? माऊली बोलतात, गरजेपेक्षा जास्त चांगलं बनणं गरजेपेक्षा जास्त अपमान करून घेणारच ठरत असतं. ज्यांनी तुमच्या चुका काढण्याचे ठरवले आहे त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काहीच अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतील. माऊली बोलतात, जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होत असते. उपाशी पोट, रिकामा खिसा आणि फसलेलं प्रेम माणसाला जीवनातील सर्वात मौल्यवान धडा शिकवून जात असतं. आयुष्यात तीन संघर्ष असतात. एक, जगण्यासाठीचा संघर्ष, दुसरा, ओळख निर्माण करण्यासाठीचा संघर्ष आणि तिसरा, ओळख टिकवण्यासाठीचा संघर्ष. हरण्याची काळजी आणि जिंकण्याची महत्त्वाकांक्षा न बाळगता प्राणपणाला लावून लढावं म्हणजे विजय तितकाच आनंदी होतो आणि पराभव झाला तर तो तिरस्काराचा बोचतच नाही. प्रत्येक यशाच्या मागे एक तात्पुरते अपयश होतं, मन खचून जातं, पण अशाही परिस्थितीत जे झगडणे सोडत नाही ते जिंकत असतात. चालून पाय थकला म्हणून डोकं चालवतो तोच खरा माणूस असतो. जगातील सर्वात स्वस्त वस्तू म्हणजे सल्ला. एकाकडे मागा, हजार जण देतील. जगातील सर्वात महाग वस्तू म्हणजे मदत. हजार जणांकडे मागा, कदाचित एखादाच करेल. चांगलेच होणार आहे हे मनात धरून चला, बाकीचे परमेश्वर बघून घेईल हा विचार मनात असला की येणारे प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचाच असेल. एका मिनिटात तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट नीट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतं. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.